दहा ते पंधरा मिनिटात चविष्ट अशी तांदळाची खीर आज आपण बनवणार आहोत. बघू शकता अगदी छान आपली खीर झालेली आहे, छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, खायलाही तेवढीच रुचकर लागते. तर ही तांदळाची खीर आपण कशी केली, चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. खीर बनवण्यासाठी पाव वाटी तांदूळ एक अर्ध्या तासासाठी अगोदरच भिजत घालायचा, म्हणजे अगदी तांदूळ शिजताना खीरमध्ये पटकन शिजतो. यासाठी कुठलाही सुवासिक तांदूळ आपण वापरू शकतो. बासमती किंवा आंबेमोहर असा कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. तर इथे मी आंबेमोहर तांदळाचा वापर केला आहे. तांदळातलं पाणी काढून घेतलं आणि ती थोड्या पाण्यावर हे तांदूळ आता वाटून घेणार आहे. आपली तांदळाची पेस्ट छान वाटून तयार आहे. छान बारीक तांदळाची पेस्ट करून घेतली. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करून घेतली. यामध्ये अर्धा चमचा तूप घातलं. तुपावर आपल्या आवडीनुसार जे ड्रायफ्रूट्स आपल्याला खीरमध्ये घालायचे असतील ते हलकेसे परतून घ्यायचे. तर इथे मी काजू बदामाचे थोडेसे काप, पिस्त्याचे काप, थोडेसे मनुके आणि ती थोड्या चारोळ्या या तुपावर अर्धा ते एक मिनिटासाठी भाजून घेणार आहे. ड्रायफ्रूट भाजून झाले की यामध्ये आता पाऊण लिटर फुल फॅट दूध वापरायचे. दूध घातल्यानंतर दुधाला चांगली उकळी आणून घ्यायची. साधारण पाऊण लिटर दुधाचा इथे वापर केलेला आहे. दूध उकळायला लागलं की जी तांदळाची पेस्ट आपण करून घेतली होती ती यावर टाकून द्यायची. आणि तांदळाची पेस्ट घालताना एकसारखं चमच्याने दुधामध्ये मिक्स करत राहायची, म्हणजे जेणेकरून तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होणार नाही. एकसारखे मिक्स करत मध्यम गॅसवर आठ ते दहा मिनिटासाठी तांदूळ ह्या दुधामध्ये व्यवस्थित शिजून घ्यायचा. जसं जसं हे मिश्रण शिजलं जातं तसं तसं खीरलाही छान दाटसर असं टेक्स्चर यायला लागतं. क्रीमी टेक्स्चर आपल्या ह्या खीरला यायला लागतं. अगदी बघू शकता परफेक्ट टेक्स्चर खीरला आलेलं आहे. अजून एक चार पाच मिनटं खीर मध्यम गॅसवर मिक्स करत उकळून घ्यायची. रंग आणि चवीसाठी केशराच्या दहा ते बारा काड्या यामध्ये घातल्या आणि छान मिक्स करून केशरामुळे छान रंग या खीरला यायला लागतो. आता कुठलाही गोडाचा पदार्थ करायचा म्हटला तर त्यामध्ये अगदी थोडं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे खीरला छान अजून चव तिची वाढते. खीर छान शिजली गेली. आता शेवटी यावर पाऊण वाटी साखरेचा वापर करते. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर एक दोन तीन मिनटं परत ही खीर उकळून घ्यायची. तर खीर इथे आपली तयार आहे. खीरला रंग खूप छान आलेला आहे, टेक्स्चर पण मस्त आलेलं आहे. शेवटी यावर अर्धा चमचा कुटून घेतलेली फ्रेश अशी इलायची घालायची आणि परत एकदा मिक्स करून गॅस बंद करायचा. तर इथे खीर आपली तयार आहे. केशर घातल्यामुळे खीरला रंगही खूप छान आलेला आहे आणि केशराचा स्वादही या खीरमध्ये खूप छान उतरतो. व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स आपल्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी आपल्या अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.